नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? खुश ना? खुश असायलाच हवं. तर मित्रांनो, या ठिकाणी पॅनलची साईट चाललेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघता प्रांच्या बांधलेला आहे आणि या ठिकाणी पेपर काढायचं काम चालू आहे. तर मार्बलमधून हे जे पॅनलची जी शेड आहे ते मार्बलमधून सीट आहे. मी तुम्हाला दाखवतो झूम करून. तर या ठिकाणी पेपर काढायचं काम चालू आहे. जिशान आमचं या ठिकाणी पेपर काढत आहे. पठाण सर आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला मी झाल्यावर दाखवणारच आहे. तर मित्रांनो, आमचं काम कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या फेसबुक पेजला नक्कीच मित्रांनो फॉलो करा. धन्यवाद. तर अशी शेड आहे पॅनलची.